त्या महिलांना बोलू.
अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
अधिकाऱ्यांवर कारवाई सेवा कोळीवाड्याचं पुनर्वसन अधिकाऱ्यांवर कारवाई
झालीच पाहिजे. झालंच पाहिजे. झालीच पाहिजे. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील बोगस ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा कायमची बंद करावी. बंद करावी, बंद करावी.
ग्रामपंचायत बंद करा. तर नक्कीच आपण बघताय एकंदरीत इथे उरणवरनं जे कोळी बांधव आहेत ते इथे सध्या पोहोचलेले आहेत. एकंदरीत आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय काय समस्या आहेत, काय इथे आलेले आहेत, काय मागण्या आहेत. काय सांगाल, अधिवेशन सध्या सुरू आहे, काय मागण्या प्रमुख तुमच्या आहेत आणि ज्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहेत?
आमची मागणी एकच आहे की आम्ही JNPT विस्थापित गेले 40 वर्ष झाली. आमचे JNPTने आमचं पुनर्वसन, अपूर्ण पुनर्वसन करून आम्हाला 40 वर्ष संक्रमण शिबिरात ठेवलेलं आहे. आम्ही वारंवार JNPT channel बंद आंदोलन आमच्या महिला करत आहेत. या महिला आंदोलन करताना केंद्रीय मंत्री साहेबांनी आदेश दिले होते की यांचे लवकरात लवकर पुनर्वसन करा. तसेच मुख्यमंत्री साहेबांनी पण आदेश दिले होते, पण या आदेशाचे पालन रायगड जिल्हाधिकारी तसेच JNPTचे चेअरमॅन उन्मेष वाघ साहेब आणि JNPTचे अध्यक्ष उपाध्यक्ष मनीषा जाधव हे वारंवार आम्हाला फसवतात की तुमचे एक महिन्यात पुनर्वसन करतो, परंतु
किती जण आहेत एकंदरीत पुनर्वसनसाठी आणि किती दिवसापासून आपण लढा लढताय?
गेले आम्ही बरेच वर्षापासून लढा लढतो, नेहमी चॅनल पण आंदोलन करतो आणि 256 लोकांचं कुटुंबाचं पुनर्वसन आहे.
किती वर्षापासून आपण तिथे राहत होता आणि काय कारण आहे जे तुमचं पुनर्वसन होत नाही?
आमचं 40 वर्षापासून आम्ही तिथं राहतो. 40 वर्ष झालेत आम्हाला स्थलांतर केलेलं आहे आणि याचं पुनर्वसन न होण्याचं कारण JNPTचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी हे केंद्र शासनाला सत्य परिस्थिती पुनर्वसनाची कळवत नाही. या कारणामुळे आमचं अजून पुनर्वसन होत नाही.
नक्की एकंदरीत महिला पण आपल्या बरोबर आहेत. काय अधिवेशन सध्या सुरू आहे, काय मुख्यमंत्र्यांकडे आपण मागणी कराल आणि काय वाटतंय, तुमच्या मागण्या पूर्ण होतील का?
आमची सध्याची मागणी आहे का सेवा कोळीवाडा गावाचे शासनाच्या मापदंडानुसार 256 कुटुंबाचे पुनर्वसन तात्काळ झालेच पाहिजे.
कोणाला भेटलेत का तुम्ही याच्या अगोदर? पत्रव्यवहार केलाय का?
खूप पत्रव्यवहार झाले, सगळ्या बैठका झाल्या, पण काय त्याच्यात आमचा फायदा झाला नाही.
तुमच्या इकडचे विधायक जे असतील, आमदार असतील, त्यांनी याचा पुढाकार घेतला का? त्यांनी या गोष्टी मांडल्यात का? आज मांडतील का विधानसभेमध्ये?
होईल, मांडतील, आम्हाला असं आश्वासन आहे, मांडतील, अपेक्षा आहे आमची.
पुनर्वसन होईल का?
पुनर्वसन जर त्यांनी आमच्या बाजूने जर न्याय दिला तर आमचं पुनर्वसन होईल.
होईल, आशा आहे तुमची?
आशा आहे आमची.
हा, बोला. हा, बोला. हा, आशा आहे का?
आशा आहे आमची.
पुनर्वसन व्हायला
पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
आम्ही फक्त 40 वर्ष या आशेवरच जगत आलोय आणि पुढे पण आम्ही आशाच ठेवतो की आमचं लवकरात लवकर पुनर्वसन व्हावं, हीच आमची आताचे विधान भवनमध्ये आमची मागणी आहे.
आज किती जण इथे आले तुम्ही?
आज आम्ही इथं 50-60 महिला आले आहेत आणि पुरुष मंडळी आले 30-40 लोक आहेत.
काय मुख्यमंत्र्यांकडे मागणी कराल आणि जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मग पुढची भूमिका तुमची काय असेल?
आमची मुख्यमंत्र्यांकडे एकच की तुम्ही लवकरात लवकर एक बैठक लावा आणि पुनर्वसनाचा विषय निकाली लावा. तसेच जे शासकीय अधिकारी आम्हाला वारंवार फसवतात यांच्यावर सीबीआय चौकशी करून कारवाई करावी.
तर नक्कीच आपण बघतोय एकंदरीत इथे पुनर्वसनाची मागणी कुठेतरी आज विधिमंडळ सध्या सुरू आहे आणि अशामध्ये हे जे बांधव आहेत ह्यांचं हेच म्हणणं आहे की आमचं पुनर्वसन व्हावं आणि जे अधिकारी आहेत जे आमच्याकडे लक्ष देत नाही त्यांची सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी. का एकंदरीत पुनर्वसन होत नाही, काय कारण आहे, किती दिवसापासून हा लढा हे लढतायत आणि आपले न्याय हक्क मागतायत, आपल्या स्वप्नाचं घर कुठेतरी ते त्यांना भेटावं म्हणून एकंदरीत त्या आशेनेच आझाद मैदान इथे ते आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत. तर आता हेच पाहणं महत्वाचं राहील की यांच्या मागण्या पूर्ण होत आहेत काय आणि योग्य तो न्याय ह्यांना भेटतोय काय हे पाहणं आता सध्या महत्वाचं राहील. तर नक्कीच आपल्याला काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा prabhavshalinews. एक मिनिट, यांना द्या एक.